सराफा बाजारात सोन्याच्या दरात प्रचंड उलटफेर मुंबई पुण्यात दहा ग्रॅम सोन्याची किंमत किती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनल वर रोजचे सोन्याचे भावही प्रदर्शित केले जातात सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे अशातच आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे चांदीच्या ही बदल झाल्याचा वेबसाईटनुसार आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख सहाशे तीस रुपये तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे ब्याण्णव हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये एक किलो चांदीचा दर एक लाख सोळा हजार सातशे सत्तर रुपये आहे याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर अकराशे अडसष्ट रुपये एवढा आहे उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव सुरुवात करूया चौदा कॅरेट कर सोन्यापासून आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार आठशे सत्तर रुपये आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सेहेचाळीस हजार नऊशे एकसष्ट रुपये तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार सातशे एक रुपये अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये आठ आट ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत साठ हजार तीनशे अठ्याहत्तर रुपये तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार चारशे बहात्तर रुपये बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार दोनशे चोवीस रुपये आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार सातशे पंच्याण्णव रुपये तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार त्रेसष्ट रुपये आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार पाचशे चार, चार रुपये तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सहाशे तीस रुपये नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सोळा हजार सातशे सत्तर रुपये पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता आता पुढे आपण काही शहरामधील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता चोवीस कॅरेट व बावीस कॅरेट दहा ग्राम सोन्यासाठी आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा आवश्यक तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉइंट तीस टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्स बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडल्यास परिचित्रांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सब्सक्राइब करा